नमस्कार मित्रांनो, तर आदत चॅम्पियन बलकवडेवाडीला एक मैदान होणार आहे. तर या मैदानाचे नियम समालोचक प्रवीण घाटे सर सांगतील. तर सर,
उद्याचं होणारं बलकवडेवाडीकरांचं मैदान, कारण की मैदानाबाबतीत तर काय सांगायची तशी आवश्यकता नाही आहे. आणि इथून पाठीमागची मैदानं सुद्धा त्यांनी अतिशय पारदर्शक आणि शिस्तप्रिय अशी घेतलेली आहेत. आणि ह्या मैदानामध्ये महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही प्रकारचा वशिलेबाजी हा प्रकार चालत नाही. इथं बैलगाडी मालकांना समान न्याय दिला जातो. आणि उद्याच्या मैदानाच्या ज्या नियम अटी आहेत त्या मी सांगतोय. उद्याच्या मैदानामध्ये निकाल रेषेवर निकाल हा बैलाचा कुठलाही पार्ट पुढे असेल त्याच्यावरती दिला जाणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये डबल बैल हा पळवला जाणार नाहीये. त्याच्यानंतर उद्या खाली सुट्टीला पट्टी असणार आहे, सर्वांनी त्या पट्टीचा वापर करायचा आहे. पट्टीच्या पुढे बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा पाय जरी आढळला तरी निकाली पंच पहिला खालचा निकाल पाहणार आहेत, त्यानंतर वरचा निकाल पाहूनच निकाल घोषित करणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा एक नियम असा की उद्याच्या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल असणार आहे, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम लागू केलेला आहे की बैलाचा पाय किंवा छकड्याचं चाक जर दुसऱ्या फाटीमध्ये गेलं तर गाडी बाद, तासातून पडला तरी गाडी बाद नाही, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्या. आणि मैदानाबरोबर सकाळी 8 वाजता सुरू होणारे पहिले 5 फेरे खाली पाळायला जाणार आहेत, त्याकरता सर्व बैलगाडी मालकांनी वेळेत उपस्थित राहा आणि संयोजक कमिटीला सहकार्य करा. आणि दुसरा एक शेवटचा नियम असा की जर बैलास कोणी मारहाण करताना आढळला तर ती सुद्धा गाडी बाद दिली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्या कोणी बैलगाडी मालकाचं ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन, त्या ऑब्जेक्शनवाल्या बैलगाडी मालकांनी ती शूटिंग मोबाईलमध्ये स्वतःच्या घेऊन पंचांकडे यायचे. पंच कुठलाही मोबाईल चेक करत बसणार नाही, तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये ते घेऊन यायचे, पंच तुमच्या मोबाईलमध्ये चेक करतील आणि त्यानंतर योग्य तो निकाल पंच हे देतील. आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी फक्त आपल्याला 3 गटाच्या आतमध्ये आपल्याला वेळ असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या.
जगदंब प्रतिष्ठान बलकवडेवाडी हे आयोजक आपल्याला स्पर्धेबद्दल काय बोलतील जरा.
जगदंब प्रतिष्ठान बलकवडेवाडी हॉटेल समाधान आयोजित 2025 आदत चॅम्पियन दरवर्षीप्रमाणे यावेळेस पण मैदान हे पारदर्शक आणि सार्थ होईल. तरी सर्व आदत बैल मालकांनी आपल्याला सहकार्य करावे, कारण ओपन सारखं याच्यात पटापट गट सुटत नाहीत, तर आदत वासरं असतात, त्यामुळं जेवढं लवकरात लवकर आपल्याला जमेल तेवढ्या लवकरात लवकर गाड्या झुपून खाली नेऊन कमिटीला सहकार्य करा आणि तुम्हाला पण लवकरात लवकर फायनल उजेडात होईल.
आणि दातात सांगा, दात पण चेक केले जाणार.
आणि वासरांचे दात हे प्रत्येक गटाला खाली जाताना चेक केले जातील. आणि आम्हाला या मैदानासाठी जे बक्षीसदाते आहेत किंवा शासकीय अधिकारी आहेत ज्यांनी जे जे आम्हाला सहकार्य केलं मोलाचं, त्यांच्याही जगदंब प्रतिष्ठान हॉटेल समाधानच्या वतीने आणि कमिटीच्या वतीने, बलकवडेवाडीच्या वतीने आम्ही आभार मानतो.